भक्ती महोत्सव फक्त यंदाचं आपलं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. जवळजवळ 49 वर्ष झाली आपली ही उपासना चाललेली आहे आणि चाललेल्या उपासनेला यंदा 50 वर्ष तब्बल पूर्ण होत आहे. 50 वर्ष म्हणजे आताच्या कालावधीत खूप मोठी तफावत झाली या काळात. आपण बघा, इतके उत्सव पाहायला मिळत नाही. ज्यांनी हा उत्सव चालू केला त्यातली काही माणसं आज हजर सुद्धा नसतील. ज्या वेळेला हा उत्सव चालू झाला त्यावेळेला काही लोकांना पुसटसा आठवत असेल. अशी अनेक माणसं या कीर्तनात बसलेली आहे की जे या कार्यक्रमाचं अमृत महोत्सवी वर्ष पाहणार नाही. अशा अनेक माणसं या कीर्तनात बसलेली आहे ज्यांनी या कार्यक्रमाचं रौप्य महोत्सव पाहिला नाही. पण सुवर्ण महोत्सव साजरा करण्याचं भाग्य या दोन्ही पिढीला मिळालं. ज्यांनी रौप्य पाहिला नाही त्यांनाही मिळालं आणि जे अमृत उत्सव पाहणार नाही त्यांनाही मिळालं. त्यामुळं सुवर्ण महोत्सव अत्यंत महत्वाचं आहे, मोलाचं आहे. कालमापनामध्ये आपल्याला सगळ्यात छोटंसं माप माहिती, सेकंदाचं. आपण 60 सेकंदाचं एक मिनिट मोजतो, 60 मिनिटाचा एक तास मोजतो, बोला बोला, 24 तासाचा एक दिवस मोजतो, 7 दिवसाचा एक, 4 आठवड्याचा एक, 2 महिन्याचा एक ऋतू, 3 ऋतूचं एक अयन, करेक्ट, 2 आयनाचं एक वर्ष, एक दक्षिणायन एक उत्तरायण, 2 आयनाचं एक वर्ष, 12 वर्षाचं एक, 25 वर्षाचं एक रौप्य आणि 50 वर्षाची एक सुवर्ण महोत्सवी वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे. हा इतका सगळा कालावधी आपण या पारमार्थिक साधनेमध्ये व्यथित केला आणि हा व्यथित केलेला कालावधी आज मात्र आनंद देतोय. होते बहुता दिवसा आर्त वागविले, आजी अकस्मात फळ देऊ आले, दृष्टी श्री हरीची देखिली पाऊले, घेतले जन्म मागे सार्थक त्याचे झाले. निळोबाराय असं म्हणतात, आज सार्थक झालं बुवा. जेव्हा जेव्हा सोन्याचा काळ आयुष्यामध्ये येतो त्या दिवसाचं वर्णन संतांनी केल्याचं दिसतंय. तुम्ही सुवर्ण महोत्सव साजरा करता असं नाही, अहो संतांनी सोन्याचा दिवस साजरा केला. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहला, नाम आठविता रूपी प्रगट पै झाला, गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना, गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. सहज ते ध्यान मला लागो. आज बरं झालं, सोन्याचा दिवस आम्ही अमृताच्या दृष्टीनं पाहिला. असा अमृत दिवस अमृताच्या दृष्टीत कोरून ठेवावा असा सुवर्णाचा दिवस पाहण्याचं भाग्य आपल्या समस्त देवोशी ग्रामस्थांना या ठिकाणी मिळालेलं आहे. आपल्या सगळ्यांना अंतःकरणपूर्वक प्रणाम करतो. पत्रिकेवरची नावं वाचूनच आनंद झाला. स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरू वाजवणीकर बाबांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ही भूमी. श्री गुरु कोंडाजी बाबा डेरे असतील, गजानन बाबा होलावडे, गुरुवर्य मारुती बाबा गुरव, तद्वत ज्यांच्या मार्गदर्शनाने हा उत्सव चाललेला आहे आदरणीय रामचंद्र महाराज बोचरे, आदरणीय रामदास महाराज मेदगे आदी करून उपस्थित संत सज्जन महानुभाव, आदरणीय सगळीच महाराज मंडळी, या सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतोय. ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण ज्यांच्याकडे व्यासपीठ आहे श्रद्धेय रामचंद्र महाराज बोचरे, श्रद्धेय मनोहर महाराज बच्चे जे पवित्र भूमीतून या ठिकाणी आलेले आहेत. मला ज्यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं, आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून माझ्याशी संपर्क साधला, अशा आदरणीय बंधू विष्णू महाराज बच्चे महाराजांना सुद्धा अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो, प्रणाम करतो. संकल्पित वेळेत ही सेवा भगवंताच्या चरणी सुपूर्द करण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी भजन साथीला ज्यांची पहिली चाल झाली, उभ्या महाराष्ट्राला परिचय असलेलं एक भजन वैभवातलं आधाराचं स्थान नाव आदरणीय माझे बंधू हरिभक्तपरायण श्री ओंकारजी महाराज जगताप, आदरणीय हरिभक्तपरायण श्रद्धेय हरिश्चंद्र महाराज ज्यांची सेवा आता आमच्या हिसवनला काल परवा संपन्न झाली, उत्तम कीर्तनकार आहेत. मृदंग साथीला माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय हरिभक्तपरायण मृदंग सेवक श्रद्धेय विठ्ठल महाराज ढोकर, आदरणीय सगळीच महाराज मंडळी, आदरणीय महाराज सुद्धा समोर बसलेले आहेत, आदी करून सगळीच महाराज मंडळी, महाराष्ट्रातलं एक वारकऱ्यांच्या आवडीचं व्यक्तिमत्व आमच्या संकेतदादाच्या रूपाने ते उपस्थित आहे. संकेतदादांना सुद्धा अंतःकरणपूर्वक प्रणाम करतो. आमचे मित्र ज्यांचा चांगला व्यापार सोन्याचा या परिसरामध्ये आहे खेडला, असे आदरणीय आदिनाथ दादा ढोरे आहेत, आदी करून सगळे त्यांचे मित्र सवंगडी, आदरणीय आमचे पाटबंधारे विभागामध्ये तुमच्या धरणावर काही दिवस नोकरीला होते आमचे माडी साहेब, मला इथं आल्यावर माहिती पडलं. आमचे माडी साहेब आहेत, हार्मोनियम वादक आहेत. आपल्या सगळ्यांच्या चरणी वंदन करून संकल्पित वेळेत बरोबर वेळेत ही सेवा आवरण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल
विठ्ठल.